बालगंधर्व परिवाराच्या वतीने बालगंधर्व रंगमंदिराच्या सत्तावन्नव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित पुरस्कार सोहळ्यात सिने व नाट्य अभिनेता सुभाष उर्फ ओम यादव यांना बालगंधर्व विशेष सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला आहे. तसेच प्रसिद्ध ज्येष्ठ नाट्य व चित्रपट अभिनेत्री लीला गांधी यांना बालगंधर्व जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. केंद्रीय राज्यमंत्री खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते बालगंधर्व रंगमंदिर वर्धापन दिन सोहळ्याचं उद्घाटन करण्यात आले. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या सोहळ्याला बालगंधर्व यांच्या नातसून अनुराधा राजहंस, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष अभिनेते प्रशांत दामले, तानाजी चित्रपटाचे दिग्दर्शक ओम राऊत, दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी, अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड, नृत्यांगना हिंदवी पाटील, बाबासाहेब पाटील, अनिल गुंजाळ, माजी आमदार उल्हास पवार, अंजली दमानिया, अभिनेत्री दीपाली सय्यद, चंदूकाका ज्वेलर्सचे सिद्धार्थ शहा, पुण्याचे अतिरिक्त आयुक्त ओमप्रकाश दिवटे, बारामती नाट्य परिषदेचे अध्यक्ष किरण गुजर, प्रशासन अधिकारी राजेश कामठे तसेच मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक नामवंत कलाकारांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मराठी चित्रपट व नाट्यसृष्टीतील गुणवंत कलाकार व कलावंतांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आलाय. कॉमेडी तडका होम मिनिस्टर या शोच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात सुभाष यादव प्रसिद्ध आहेत. युगंधर व नीलावंती या दोन बिग बजेट मराठी चित्रपटांमध्ये तो प्रमुख हिरोच्या भूमिकेत झळकणार आहे. दोन्ही चित्रपटाचे शूटिंग पूर्ण झाले असून दिवाळीच्या दरम्यान ते प्रदर्शित होण्याची शक्यता आहे. कॉमेडी तडका होम मिनिस्टर हे लाईव्ह स्टेज शो पाच हजारपेक्षा जास्त ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात त्याने गाजवले आहेत. तब्बल बेचाळीस देशात त्याने जाऊन आपली कला सादर केली आहे. जपान देशातील ओसाका, वाकायामा व टोकियो शहरात त्याने सादर केलेल्या कलेची दखल घेऊन मराठीमधील प्रसिद्ध संगीतकार व गायक अजय अतुल यांनी देखील त्यांच्या फेसबुक पेजवर त्यांच्या फोटोसह शेअर केली होती. दोन हजार चौदामध्ये एकपात्री अभिनय स्पर्धेत भारतातून सर्वप्रथम तसेच दोन हजार पंधरामध्ये मलेशिया, सिंगापूर देशात झालेल्या एकपात्री अभिनय ऑलिम्पियाड स्पर्धेत सर्वप्रथम येऊन गोल्ड मेडल जिंकले आहे. तसेच सावट शेजारी, प्रेमाचे side effect, Shivjayanti, yes I am agree अशा अनेक व्यावसायिक नाटकांमधून देखील त्याने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. तसेच अनेक व्यवसाय देखील तो टीममार्फत यशस्वीपणे चालवत आहे. कमी वयात हा मानाचा प्रतिष्ठित पुरस्कार मिळाल्याने त्याने सोशल मीडियावर आनंद व्यक्त केला आहे. पाठीवरील ही शाबासकीची थाप नक्कीच येणाऱ्या काळात आणखी बळ देईल असा विश्वास त्याने व्यक्त केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.